नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. काल विश्व मराठी साहित्य संमेलन होते. काल शेवटचा दिवस होता विश्व मराठी साहित्य संमेलनाचा. या कार्यक्रमात जर आपण पाहिलं तर माननीय मंत्री उदय सामंत हे उपस्थित होते व तसेच माननीय राज ठाकरे साहेब हे देखील उपस्थित होते. Ritesh deshmukh व तसेच सयाजी शिंदे हे देखील या कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात आपल्या राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadanvis व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या हस्ते झालेली होती व तसेच या कार्यक्रमाच्या सांगता समारोपाच्या कार्यक्रमाला राज ठाकरे हे उपस्थित होते. आता या कार्यक्रमात Ritesh deshmukh यांना राज ठाकरे यांच्या हस्ते कलारत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. कलारत्न पुरस्कार हा त्यांना प्रदान करण्यात आला. आता या कार्यक्रमात राज ठाकरे यांनी भाषण केले. तर त्या भाषणात एक वाक्य सध्या फार व्हायरल होते. आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या टॅगलाईन, वेगवेगळे तर्कवितर्क त्या वाक्यावरून लावण्यात येत आहे. तर मी तो संपूर्ण कार्यक्रम बघितलेला आहे, त्याचं स्पष्टीकरण देण्यासाठीच हा व्हिडिओ आहे. नक्कीच माझ्याकडून स्पष्टीकरण देण्याची गरज नाही आहे, परंतु जे सध्या व्हायरल गोष्ट चालली की राज ठाकरे साहेबांनी असं काही म्हटलंय, तर तो नक्कीच मी पूर्ण कार्यक्रम बघितला, तो दृष्टिकोन तर 100% नव्हता. ते वाक्य वेगळ्या अर्थानंच वळवलं गेलेलं आहे. वेगवेगळे बातमी पसरताना दिसते की राज ठाकरे यांनी Ritesh deshmukh यांच्यावर टीका केली, वेगवेगळे व्हायरल शॉर्ट व्हिडिओ बनवण्यात येत आहे, तर ते नक्कीच चुकीचं आहे. तसं काही झालेलं नाही आहे. संपूर्ण कार्यक्रमात अशी कोणतीही घटना घडलेली नाही आहे. राज ठाकरे काय म्हणाले आपण ते एकदा मी सरळ तुम्हाला ते शब्द न शब्द वाचून दाखवतो एकदा. तर राज ठाकरे म्हणाले, आज माझे मित्र Ritesh deshmukh यांचा माझ्या हस्ते त्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. ही सगळी भाग्यवान माणसं मी दिला म्हणून नाही, ही सगळी भाग्यवान माणसं मी दिला म्हणून नाही, पण यांना पुरस्कार मिळतात, आमच्या वाट्याला फक्त तिरस्कार असतो, असं ते म्हणाले होते. तर हे जे वाक्य आहे यावर वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळे शॉर्ट व्हिडिओ बनवण्यात येत आहे की त्यांनी Ritesh deshmukh यांच्यावर टीका केली, तर त्याचा अर्थ नक्कीच तो नाहीये. जर आपण ते वाक्य नीट बघितलं तर राजकीय जे नेते आहेत त्यांच्या वाट्याला, याचा अर्थ असाही निघू शकतो की त्यांच्या वाट्याला टीका मिळते. नेहमी आपण जर बघतो तर राजकीय नेते यांच्यावर नेहमी टीकाच होत असते, कधीही कोणत्याही गोष्टीची प्रशंसा फार कमी प्रमाणात दिसते आपल्याला राजकीय नेत्यांची. तर नक्कीच त्या प्रकारे पण या गोष्टीचा, या वाक्याचा अर्थ निघू शकतो. तर ही वेगवेगळे जे व्हायरल व्हिडिओ सध्या देत आहेत ते नक्कीच चुकीचं आहे की राज ठाकरे यांनी Ritesh deshmukh यांच्यावर टीका केली, तसं काहीही घडलेलं नाहीये. राज ठाकरे यानंतर पुढे म्हणाले की मराठी भाषेवर प्रेम करा, मराठी भाषेवर प्रेम करा. जर बाकीचे राज्य जर स्वतःच्या भाषेबद्दल अभिमान बाळगून असतील तर आपण दुसऱ्या भाषेमध्ये का बोलतो?
हा महत्त्वाचा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि ही गोष्ट तर नक्कीच खरं आहे. आपण विविध क्षेत्रात म्हणजे IT कंपनीमध्ये असू द्या किंवा विविध क्षेत्रामध्ये असू द्या, मराठी भाषेपेक्षा जास्त प्रमाणात सध्या मराठीच माणसं हिंदी आणि इंग्लिशला बोलताय, हे अत्यंत चुकीचं आहे. जिथे गरज आहे, जिथे फार गरज आहे तिथे ठीक आहे, परंतु मराठी बोलणं हे अत्यंत आवश्यक आहे. नक्कीच आपण आपल्या मराठी भाषेवर प्रेम केले पाहिजे, नक्कीच केले पाहिजे. आता या कार्यक्रमात Ritesh deshmukh यांनी जेव्हा भाषण केले होते तेव्हा ते राज ठाकरे यांच्याबद्दल काय म्हणाले आपण बघूया. माझे आवडते आणि जवळचे मित्र राज ठाकरे असा त्यांनी उल्लेख केलेला होता. पुढे ते राज ठाकरे यांच्याबद्दल बोलताना म्हणाले, लय भारी, लय भारी पहिला मराठी चित्रपट जो मी केला, लय भारी जो पहिला मराठी चित्रपट केला, त्या चित्रपटाचं पहिलं नरेशन हे राज ठाकरे यांनी मला केलं होतं. तर संपूर्ण कार्यक्रम हा अतिशय सुंदर आहे, नक्की बघा. सयाजी शिंदे यांनी देखील अतिशय सुंदर असे आपले अनुभव सांगितले, तर नक्की संपूर्ण कार्यक्रम बघा. आणि हो, अजून एक महत्त्वाची बातमी, या कार्यक्रमात राज ठाकरे यांनी अजून एक महत्त्वाची बातमी सांगितली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर चित्रपट येणार. यामध्ये Ritesh deshmukh हे शिवाजी महाराज यांचं पात्र साकारणार आहेत. अत्यंत महत्त्वाची घोषणा त्यांनी केलेली. लवकरच हा चित्रपट येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर चित्रपट येणार आहे. आपण तर बघतो की अजून एक चित्रपट येतो छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर 14 फेब्रुवारी रोजी छावा हा चित्रपट येतोय. अत्यंत सुंदर असं ट्रेलर होतं, टीजर होतं, जे मोशन पिक्चर्स होते, म्युझिक म्हणा, पूर्ण संपूर्ण अतिशय सुंदर आहे. छावा हा चित्रपट 14 फेब्रुवारी रोजी येतोय. नक्की प्रत्येक मराठी माणसानं हा चित्रपट बघणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर सुद्धा चित्रपट येणार आहे आणि 14 फेब्रुवारीला छावा हा चित्रपट रिलीज होतोय. नक्की प्रत्येकाने बघणं आवश्यकच आहे. तर नक्कीच संपूर्ण विश्व मराठी साहित्य संमेलन हा संपूर्ण कार्यक्रम नक्कीच एकदा बघा. अतिशय चांगला असा कार्यक्रम झालेला होता. व्हिडिओ आवडला असेल, तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा, कमेंट करा, नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.